राज्यामध्ये देवस्थान इनाम जमिनी मोठ्या प्रमाणावर आहेत आणि या जमिनींचे होत असलेले खरेदी विक्री व्यवहारासंदर्भात सरकार धोरण ठरवत असल्यामुळे या जमिनींची नोंदणी थांबवण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. कोल्हापूर शहर आणि उपनगर नक्षा योजनेमध्ये बसवून सर्व्हे करण्यात यावा असा निर्णय सुद्धा यावेळी घेण्यात आलाय. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच्या जमिनी संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता, त्यावर हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, चंद्रशेखर बावनकुळे यांनी जमिनीची नोंदणी थांबवण्याचे निर्देश दिलेले आहेत. ज्या इनाम म्हणून देवस्थानच्या जमिनी दिल्या जातात त्या संदर्भात हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. काय नेमके अपडेट्स आहेत?
निश्चितच श्वेता, खरं तर शासनाकडनं जे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे या सगळ्या संदर्भामध्ये, त्यानुसार शासन धोरण ठरवण्यात येईपर्यंत कुठल्याही प्रकारे देवस्थान जमिनींच्या मिळकती संदर्भात नोंदणी आता करता येणार नाहीये. कोल्हापूरचे पालकमंत्री व इतर सगळ्या महत्वाच्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये महसूल मंत्री बावनकुळे यांनी एक बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये या संदर्भातला एक निर्णय झालेला आहे. जे काही अनधिकृत व्यवहार देवस्थानाच्या जमिनीच्या संदर्भात होतात ते रोखण्यासाठी धोरणात्मक पातळीवर काही निर्णय घेतले जातात, त्याचाच एक भाग म्हणून या आदेशाकडे पाहिले जाते. त्यामुळे हे सगळे गैरप्रकार रोखण्यासाठी सरकारकडनं आता एक मोठं पाऊल उचललं गेलं आणि पुढील आदेशापर्यंत देवस्थानाच्या जमिनीच्या संदर्भात कुठलाही व्यवहार किंवा नोंदणी न केली जाऊ नये अशा प्रकारचे आदेश आता महसूल मंत्र्यांकडनं पर्यायानंच राज्य सरकारकडनं देण्यात आले.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या माहितीसाठी.